श्री गजानन भक्तीविजय अध्याय सातवा प्रारंभ. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री दत्तात्रेयाय नमः. श्री गुरुदेवाय नमो नमः. ज्याते सहारा हरिभक्तीचा, त्यास त्रास नसे कंटकाचा. सांगतो दास हनुमान रामाचा, भावे सर्वा भक्त हो. रामनामाच्या जोरावर उल्लंघिला मेरुमय सागर, सोडवी भवबंधन घोर नामस्मरणे विश्वासे.
रामकृपा झाल्या पाही.
उणीव नसे त्यास काही. लंका निर्दाळली सर्व तेही माता जानकी कारणे. कर्म करण्या पाहिजे बुद्धी, हृदया असावया शुद्धी, विकल्पाची नसावी व्याधी. भक्ती मार्गे रमताना पाहताना दिसे एकही, यातील कृपेची सोय नाही. तरी अवलंबिला मार्ग पाही, गुरुकृपेस रंगला. संत सज्जनांचे गुण गावे, तेने मना शांत व्हावे, उणे अधिक न पहावे, ऐसा बोध भक्तीचा. वेडे वाकुडे गाईन, परी तुझाची म्हणवीन, तुकारामाचे हे निदान वंदनीय मानिले. दासगणूची मजला शक्ती, त्यांनीच मला दिली चित्ती, आशीर्वादाची प्रचिती आली कळोन मजलागी. मी तो त्याचा तानुला बाळ, पांगुळ गाड्याने करीतो चाल. पावले पडती जरी अवखळ, तरी कौतुक आईला. जे जे काही रेखिले ते माऊलीचे बोल भले, गुरु अनंते रंगविले आत्मसात करोनिया. या जगी गुरुविन मोठा नाही अन्य जाण, त्यांचा राखुनी मान चरणावरी लोळतो. दासगणूने उठवोन मार्ग दाविला आनंदून, माझी एकाग्रता करोन गजानन कृपा फळा आली. कारण ती जीवा बदली, दासगणू साक्ष झाली, गुरु बोधे साधिली साधना सत्य हो. यातील पहावे ते शुद्ध, ते माझ्या दासगणूचे सर्व, त्यांच्या स्मरणे सोडून गर्व, ग्रंथ लिहिला श्रोते हो. साखरेच्या चवीला मी काय वाणावे गुणाला, रसना चवी देई ज्याची त्याला, भावने परी आपुल्या त्या. अमृताचा झरा लाभला, घटाघट प्राशने जीव आसुसला, दासगणूचीच वाटे मर्जी मला, कुंभ भरोनी द्यावया. गुरुकृपा झाल्या पाही, होई भक्त सदा विजयी. इच्छेपरी काम होई, निर्विघ्नपणे नेमके. ऐसा कृपेचा केला अधिकारी, पात्रता झाली गुरुकृपेपरी. मान्यता वाटे माझ्या परी, दास गणूने देवविली. तुझा तूच राखी मोठेपणा, मी तो कारण तेवढा जाना. शरण मी बाळ रक्षण्या, पदरी घ्यावे आपुल्या. मी गातो गजानन गुण, तुझे जे वर्णिले वर्णन. सोप्या भाषेत जाणून, आज्ञेत तुझ्या गुरुराया. सांगितल्या परी शेगावात, त्या मारुती मंदिरात. उत्सव चालला जोरात, पाटलाच्या आज्ञेने. पाटील त्यात जमेदार, स्वभावे प्रेमळ तसे रुबाबदार. पुढारीपणा गावावर होता सतत त्यांचाच की. पाटील पुढारी खंडेराव, गणेश कुळीचा हा पाटील राव. धनकन सारे वैभव, शेती अगणित ती होती. स्वभाव त्यांचा संत सेवेचा, चालत आला वंशाचा. जमेदारी भाग्यवंताचा, काय सांगू थाट तो. महादजी पाटलास दोन मुले होती खास. कडताजी ज्येष्ठ तेस, धाकटा तो कुकाजी हो. कुकाजीस गोमाजीचा प्रसाद, पंढरीनाथाचा भक्त देख. होता महंत भाग्यवंत त्या गावा माझारी. कडताजीस पुत्र संतान होते ते सहा जण. कुकाजी नुसता धनवान, पुत्र नव्हते त्या पदरी. काही कालानंतर जाण कडताजी पावले निधन. पुत्र सहा त्यांचे सांभाळून कुकाजीने धन्य केले. पैसा जमिनीचा जोर, अष्टसिद्धीचा वाढता जोर. कशाची नसे उणीव सार, वैभव नांदे वाड्यात त्या. कुकाजी काका नंतर खंडू सांभाळी कारभार. त्याचे भाऊ पाच थोर, आज्ञे त्यांच्या वागती. नावे त्यांची ऐशा प्रती, हरी नारायण मारुती. कृष्णाजी आणि गणपती, पांडवा परी शोभती. आधीच पाटील वैभवी थोर, पैशाचा वाढता जोर. आखाडे कुस्ती बहादर, म्हणून दरारा सर्वत्र तो. कुस्तीचा शोक हरिभाऊला, त्यामुळे जोर आखाड्याला. गावचे मुखंड पाटलाला पद प्राप्त झाले. उत्सव चाले नावाचा, एकोपा कराया गावाचा. प्रेमळपणा पाटलाचा, त्यामुळे आनंदिते सर्व. दुर्जन करीती मारामारी, तेथे नित्य कटकटी. पाटील व्यवहारा भीतरी सज्जनपणे न्याय दे. परिसंगतीचा तो असर पाटील काही दिवसानंतर सर्वा वागवी एक भर तेने रुष्टता वाढली. पुढे साधू व संत सज्जन ठेवती न त्याची जाणीव वाटेल ते बोलती जाणून गर्वा पायी शक्तीच्या. असो अशा त्या मेळाव्यात गजानन वास करीत भास्कर सांगे तयाप्रत महाराज येथे न राहावे. पाटील सर्वा अवमानिती साधू संत न ओळखती अद्वा तद्वा बोलती टाकोनी कोठे कोणाही. पाटील बंधू मंदिरी येती गजाननाला टोचून बोलती अधिक उन्या गोष्टी अति कुत्सितपणे वागता. कुणी म्हणती अरे पिशा गण्या खातोस का रे ताक कन्या तुझ्या बापाची कमाई गण्या आहे का रे खाण्या ते. मस्त खाओनी अलमस्त पडसी चिंधीन ठेवी ढुंगणासी तुझी लाज आम्हासी वारे नंग्या दांडग्या तू. खेळ कुस्ती आम्हासवे योग योगेश्वरा तुझे नवल दावे ना तरी मारू स्वभावे पडत्या कडाकडावरी. त्यांच्या बोलाचा रुसवा कधी न संताने करावा. मौनत्वे घे विसावा त्या मंदिरी नित्यची. भास्करा त्याचे वाईट वाटे मनी त्या बोचती काटे म्हणे समर्था न राहावे वाटे या शेगावात हो. चला जाऊ कोठे तरी हे पाटील याची जमेदारी नाशविल तुमची थोरी कल्पना घ्यावी थोडकी. या उर्मट प्रकारास मी कंटाळलो हो खास तुम्ही बैसला निर्विकार जणू काही न घडले. कोठवर हे चालेल संपणार कधी हे हाल दावा यांना काही प्रकार सामर्थ्याचा आपुल्या. भास्कराप्रती महाराज म्हणती अरे हे माझे भक्त निश्चिती खेळ अवखळ खेळती शक्ती पाहतो यांची किती. रावण खेळे कैलासात तैसे हे या शेगावात परिभक्ती ठेवूनी हृदयात लीला मात्र दाविती हे. तू नको करू खेद उद्या येतील मला शरणागत चमत्कार दावून यांच्या प्रत तुझ्या स्तव भास्करा. तो एक नवल जाहले खंडू पाटील मंदिरी आले महाराजा म्हणू लागले खेळ कुस्ती माझ्या सवे. जर का हरलास खेळात धिंड काढील गावात राहून देई वेशी गल्लीत पाटील आम्ही गावचे. पाहुनी त्यांचा तोरा म्हणे मस्तावला खरा नक्षा उतरविणे जरा वेळीच सावध होऊनी. संत म्हणती असे खंडोबा तुम्ही आहात बलशाली पहा मी भणंग या गावा खेळात कीर्ती ती कोणती? मी हरलो आणि निघून गेलो, काय थोरवीच्या भरी पडलो, तुम्हाला कुठे मी अडलो ते सांगा खंडोबा. तुमचे घराणे वाघाचे, त्याने काय करावे खेळणे शेळीचे, पहावे आपल्या बरोबरीचे, ऐका विनंती प्रेमाने. तुम्ही गावा भूषण, सहा वैभवी गावा रक्षण, न करावा असा हट्ट जाण, आश्रय द्यावा सज्जनांना. तुमचा आहे जय जयकार, प्रमुखता तुमच्या शक्तीवर, वरी आपण जमेदार, सत्ता हाती सर्वची ते. कटकट्या मारामारी सर्वथा, याची आपण घाला आळा, एका मापी मोजता सर्वा, हे बरवे न आपणा ते. तुम्ही येता मंदिरात, छळता अनेका अनेका सतत, माझ्यासारख्या फकीरांस काय छळण्या अर्थ तो. कृपा करा हट्ट सोडा, माया ममता
सर्व जोडा.
ऐश्वर्य नांदेल वाडा, आशीर्वाद तुम्ही घ्या. मोठ्याने हसला पाटील, आमुचे खातो तू अन्न आणि आम्हास सांगतो शहाणपण, दावितो ज्ञान ते. अंगातील काढोनी कपडे, लंगोट कसला पाटलाने, अंगास लाल मातीने घासिले बजरंग म्हणोनी ते. महाराज पाहोनी हसले, जैसे होतेच तैसेच बैसले. भास्कर पाहोनी घाबरला, गत न दिसे बरी म्हणोनिया. हकारू लागला लोकांना, खंडू म्हणे का करतो ठणाणा, तू खातोस भिक्षान्ना, काय माझेच ते नारे. कोणाची आहे मजाल, माझ्यासमोर येईल, दिवस त्याचे भरेल, पहा दंड हे माझे. ऐसे म्हणून गेला अंगावर, संत होते कडावर, खेळू लागला जणू हा मांडीवर, ऐसा प्रकार तो घडला. हलवू पाहता न हले, उचलू पाहता न उचले, मारू पाहता टणक दिसले, अंग संतांचे त्याते. खंडू पाटील विचार करी, काय हा लोखंडा परी, डगमगला नाही तरी, क्षणही न हलला माझ्याने. इतुका असोनी बलवान, हा का उगाच राहे जाणोन, महानता त्याची ओळखून, पाटील धरी पाय त्यांचे. म्हणे संतराय क्षमा करा, ओळखिले आपुल्या अधिकारा, मी तो मूढ खरा, वृथा हट्टा पेटलो. माझ्यावरी दया करा, द्यावा मला सहारा, आता माझा उद्धार करा, दीनबंधो श्री गुरु. पश्चातापे गेला घरी, चेहरा झाला दिनापरी, पाच भाऊ पाहती तरी ओळखिले खंडूला. काहीतरी विपरीत घडले, म्हणून मुख कोमेजले, त्या नंग्याने विचित्र केले असेल वर्तन मंदिरी.
त्याचा असर दादावर झाला असेल खरोखर, काढू वचपा त्यावर, चला म्हणती सर्वही. खंडू काहीच बोलेना, बैसोनी करी आराधना, म्हणे दे सद्बुद्धी यांना, कर्तव्य आपुले कराया. भरलेल्या उसाच्या गाडीत बैसोनी सर्व मंदिरी येत, कळला प्रकार सांप्रत, येता येता वाटेत. गाडी केली समोर तेथ, महाराज होते तेथे शांत. पाहता प्रकार भास्कर घाबरत, म्हणे सांभाळा अवलिया. प्रत्येकाने ऊस घेतला, मार मारीत ऊस तोडला, गाडीतला ऊस संपला, मारता मारता संताला. पाठीवर वळ नव्हते, आश्चर्य सर्वा पाहते. दुष्ट वासना गेली तेथे, प्रकार अवघा अवलोकिता. हसत हसत संत उठले, पंधरा वीस ऊस गोळा केले, भांड्यात ते हाताने पिळले, रसाने भांडे भरण्या हो. बसा माझ्या बाळांनो, थकले असाल लेकरांनो, धन्य तुम्ही भावंडांनो, मला आनंद वाटतो. ऐसी एकी न कोठे पाहिली, सर्वांची एकच बोली, वर्तन न कुठे वेगळी, जोड साखळी प्रेमाची. थकला असाल सर्व खास, घ्या हा उसाचा रस, तुम्हास्तव काढला खास, घ्या प्रेमे भक्तांनो. तुम्ही हनुमंताचे आहा भक्त, ऐसाच व्यवहार व्हावा सतत, कळेल आपुली ताकद वागताना सर्वांसी. आम्ही हीन दीन आहो फकीर, आमचा भार तुमच्यावर, विश्वास आहे व्यवहार, तरी ऐसे का वागता. ताकद दाखवावी दुर्जनाला वा दुष्ट अशा अरीला, जेणे बसेल दहशतीला, ऐसा व्यवहार करावा तो. असे झाले गेले पार पडले, विसरून जावे जे काही घडले, आम्हास करावी आज्ञा भले राहणे वा जाण्याची. सर्वांनी पाय धरले, उत्तम सेवे तोषविले, हृदयी संत बसविले, आदराने ते धवा. खंडू आले त्या ठाई, त्यांच्या मनी आनंद होई. त्या दिवसापासून सर्वही संत आज्ञे वागती. जातिवंत पाटील थोर, मनाचे असती उदार, परिभाषा असे वरवर, अरे तुरेची ती हे. गजानना ते म्हणती गण्या, कारे बसला जेवणा, आणून देता तुझसी अन्ना, खाई येथे बसोन. आमच्यासाठी राही येथे, तुला भूषवू आम्ही जेथे तेथे तेथे थोरवी होते, जाणीव ठेवी गण्या गजा. भास्कर मनी विचार करी, आदर करीती अंतरी, उर्मट भाषा का यापरी, पाटील सर्व मुखेती. गजाननाला विचारे भास्कर, रहस्य सांगावे सत्वर, मी झालो अधीर यांच्या अशा वर्तने. तो योगी म्हणतो भास्करा, तुला वाटतो मानबरा, परी तो वरवरचा तोरा, मात ऐके रे माझी.
जेथे असे शुद्ध भाव तेथे ऐसेची हावभाव, ठेवी हृदयी प्रभाव वागण्याच्या आनंदे. हे पाटील नाही पहिलेचे, सांडले कातडे वाघाचे, वैमनस्य जाता मनीचे, भेदभाव ते मिटती. सहा भावांचे थोरपण तुला येईल कळोन, वागताना प्रेमळपण दिसे सत्य तुझ ते रे. यांचे मन आहे निर्मळ, पाटील वंश तो प्रेमळ, अनाठाई त्याचे बळ खर्ची पडत होते. तुझ्या ध्यानी आले असेल कैसे होते हे चवचाल, आता कसे झाले सरळ अनुभवे सत्य ते. ईश्वरी हा संकेत, हे होतील भाग्यवंत, यांचा वंश श्रेष्ठतेत महान होईल सर्वदा. आता एक ध्यानी धरी, मागची मात मनी न धरी, विसरोनी सर्व सत्वरी वागे प्रेमळ यांच्याशी. ती गोष्ट भास्करा मानली, बंधुपरी प्रीती ठेविली, विश्वासे मैत्री साधिली वैभवाने भक्तीत. खंडू पाटला आनंद झाला, सर्वांसह येई दर्शनाला, प्रेमे नामी चरणाला योगी याच्या नित्यते. नारळाच्या कवचीपरी व्यवहार होता पाटलांतरी, खोबरे जेवी कवटीधारी तैसी भक्ती ती करती. असो कुकाजी झाला म्हातारा, खंडूचा त्यासी सहारा, हृदयी त्या प्रेमझरा वंशाकारणी तो होता. कुकाजी म्हणे खंडूला, नित्य जातो दर्शनाला, सत्व तरी पाहण्याला माग काही पिशाला. खंडू बोले कुकाजीला, काय मागू त्या देवाला, तो तर आहे योगी भला, व्यर्थ पिसा त्या म्हणणे. अरे खंडू तुझ्या न आले ध्यानात, मला वाटे खेळावे नातवंडात, तरी त्या पिशाप्रत आशीर्वाद तो मागे. खंडू मनी विचार करी, सत्य त्यात होईल थोरी, यांची होईल इच्छापुरी जरी पुत्र होता तो. आनंदे आला संताजवळे, भास्कर न्याहळी प्रेमळे, दिसले वागणे ते वेगळे खंडूचे ते ते लाडिकते. खंडू बोले कुकाजी मज ऐसे वदले, माग पुत्रदान योग्या भले, तरीच मी मानीन रे. मज आहे देवा ठावे, आपण पुत आपण पुरवाल कौतुक स्वभावे, द्याल नातवंड त्यास भावे, म्हणून चरणी लोटला. संतास आनंद झाला, प्रेमे सांगे भास्कराला, अरे रावीचा पाटील मेला, देवपुरुष सत्य हा. भीक आता याने मागितली, पुरेल याची आशा भली, आमुची आज्ञा याने मानिली, तरी पुत्र होईल तो. भीक मागोनी पोर झाले, तरी नाव भिक्या ठेविले, ऐसे याने वर्तले, तरी धन्य होईल. दुसरी आमची सत्य अट, परमार्थी नित्य व्हावी खटपट, आमरस विप्राप्रत प्रतिवर्षी देत जावा. संतांचे वचन खरे झाले. पुत्ररत्न घरी आले. भिक्या त्याचे नाव ठेविले बारशात आनंदे. संतासहित आनंदाने सहस्त्र विप्र तोषवी आमरसाने. तेने शेगाव आनंदाने भक्तिभावाने रंगला. भक्तिभाव पाटलांचा आशीर्वाद संताचा जळफळाट त्याने देशमुखांचा विनाकारण वाढला. आधीच नव्हते चांगलेपण उपरी संत सहवासाचे कारण वागण्याचे भलेपण नाही पाहावे देशमुखा. गरम स्वभावाचे पाटील वरी देशमुखाचे सुटले तोल. दोघात झाला कसा खेळ पुढील अध्यायी तो ऐका. श्रोते व्हावे सावधान हे दासगणूचेच वर्णन जे सांगितले सर्व मिळून शेगावीच्या प्रमुखांनी. माझ्या या शुद्ध भावने सोप्या भाषेत झाले लिहिणे गजाननाचे प्रेरणेने दासगणू ते जाणो. माझ्यासारख्या बेडकाने काय जाणावे ओरडणे परी आईचे बाळताने तेची कौतुक माझे हे. बंधू आणि भगिनी माझे कौतुक करीती प्रेमे माझे. तैसे भाग्य भक्तीचे काजे प्राप्त झाले विश्वासे. राधे तनया लागला चाळा वारी निमित्त पूर्वी लळा दासगणू देई जिव्हाळा शेगावीच्या दरबारी. दरबारचा मी दरबाण न्याहाळोनी करीतो अवलोकन साधे हे लिखण गजानना ते अर्पितो. इति श्री गजानन भक्ती विजयामृते सप्तमोध्याय गोडहा. हरये नमहा हरये नमहा गण गण गणात बोते.